या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. ॲक्शन हिरोवरही विलन पडला भारी. पुष्पा 2मध्ये पुष्पाराज म्हणजेच अल्लू अर्जुन भग्नावस्थेत कालीमाच्या मूर्तीसमोर बुगारेड्डीचा सामना करतो. अर्ध टक्कल असलेला, हातात बांगड्या, नाकात नोजपिन, गळ्यात चप्पलचा हार आणि कानात झुमके असलेला बुगारेड्डी आपल्या अप्रतिम ॲक्शनने नायकाला असे षटकार ठोकतो की चित्रपटगृहात बसलेलेही प्रेक्षक चकित होतात. केवळ चित्रपटातच नाही तर समाजातही असा समज आहे की बांगड्या घालणारे हात नाजूक असतात आणि त्यांच्याकडून कृतीची अपेक्षा कोणी करत नाही. बुगारेड्डीच्या माध्यमातून निर्मात्यांनी ही कल्पना चांगलीच मोडीत काढली आहे. अल्लू अर्जुनचा पुष्पा 2 ने देशभरातील चित्रपटगृहांमध्ये धुमाकूळ घातला आहे. या चित्रपटाने पहिल्याच दिवशी बॉक्स ऑफिसवर प्रचंड कमाई करून विक्रम मोडले आहेत. अल्लू अर्जुन, रश्मिका मंदाना आणि फहाद फासिल सोबत यावेळी पुष्पा 2मधील आणखी एका व्यक्तिरेखाने प्रेक्षकांचे सर्वाधिक लक्ष वेधून घेतले आहे, ते म्हणजे बुग्गारेड्डी. त्याने चित्रपटाच्या ॲक्शन सिक्वेन्समध्ये पुष्पा म्हणजेच अल्लू अर्जुनचा पराभव केला. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे हा बुग्गारेड्डी. पुष्पा ब्लॉकबस्टरवर ठरल्यानंतर 3 वर्षांनी आलेल्या पुष्पा 2 या सिक्वल चित्रपटाने खळबळ उडवून दिली आहे. यावेळी चित्रपटात अनेक नवीन एंट्री आल्या आहेत, त्यापैकी एक म्हणजे बुग्गारेड्डी. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये जेव्हा अर्धा टक्कल असलेला खलनायक दिसला तेव्हा हा अर्धा टक्कल असलेला खलनायक कोण याबाबत प्रेक्षकांमध्ये प्रचंड सस्पेन्स निर्माण झाला होता. चित्रपटगृहांमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होताच बुग्गारेड्डीचे नाव समोर आले आहे आणि सर्वांच्या ओठांवर फक्त बुग्गारेड्डीचंच नाव ऐकायला मिळतंय. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.